लग्नाच्या जेवणातून 55 ते 60 जणांना विषबाधा, 4 जणांची प्रकृती चिंताजनक. गोंदियाच्या गोरेगावातील घटना. लग्नाच्या जेवणातून 55 ते 60 लोकांना विषबाधा झाल्याची घटना गोंदिया जिल्ह्याच्या गोरेगाव तालुक्यातील बबई येथे घडलेली आहे. गोरेगाव तालुक्यातील बबई येथील केशवराव भिसेन यांच्याकडे लग्न समारंभ होता आणि या लग्न समारंभातून जवळपास 55 ते 60 लोकांना विषबाधा झाल्याची घटना घडली आहे आणि यामध्ये 8 बालकांचा समावेश असून चौघांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती पुढे येते आहे. दरम्यान विषबाधा झालेल्या 26 लोकांवर गोरेगावच्या ग्रामीण रुग्णालयात तर उर्वरित लोकांवर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि खाजगी रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवण्यात आलेलं आहे. तर उर्वरित 17 लोकांवर गोरेगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. सध्या सगळ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पुरुषोत्तम पटले यांनी दिली आहे. मात्र अचानक विषबाधा झाल्याच्या घटनेनं सगळीकडे एकच खळबळ उडाली आहे.
माझ्याकडे आतापर्यंत 27 लोक जेवणातून विषबाधाच्या मुळे प्रकृती खराब झाल्यामुळे काल सकाळच्या 9 वाजतापासून येणं सुरू आहे. त्याच्यापैकी आम्हाला 4 रुग्ण रात्री 1 वाजता तब्येत जास्त खराब झाल्यामुळे, उलटी कंट्रोल न होत असल्यामुळे गोंदियाला आपल्याला त्यांना संदर्भित सेवा द्यावी लागली. सध्या माझ्या इथले पेशंट स्टेबल आहे, त्यांना सलाईन आणि इंजेक्शन सुरू आहे.
Bureau report, SBN Marathi, Gondia.